नमस्कार. अभिनेत्री प्रिया मराठे यांचं वयाच्या अडतीसाव्या वर्षी निधन झाले. तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्याऐंशीला त्यांचा जन्म आणि आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पहाटे कर्करोगामुळे त्यांनी अखेरचा श्वास घेतला अशी माहिती समोर येते. गेल्या काही कालावधीत त्या सोशल मीडियापासून दूर होत्या. प्रिया मराठे यांनी शेवटचं तुझंच मी गीत गात आहे या मालिकेत काम केलं होतं. आरोग्याच्या कारणानं त्यांनी ही मालिका मध्येच सोडण्याचा निर्णय घेतला होता, तसं त्यांनी एका व्हिडिओद्वारे त्यांच्या चाहत्यांना सांगितलं होतं. त्या म्हणल्या होत्या की आरोग्याची समस्या अचानक उद्भवल्यानं मालिकेचं शूटिंग आणि आरोग्याचा समतोल साधणं कठीण झाले. त्यामुळे मोनिका ही भूमिका साकारताना आनंद असला तरी तो प्रवास तिथंच थांबवावा लागत होता, असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. प्रिया मराठे यांनी या सुखांनो या या मालिकेतनं टेलिव्हिजनवर पदार्पण केलं होतं. चार दिवस सासूचे या मालिकेतही त्यांची एक महत्वाची भूमिका होती. हिंदी टेलिव्हिजनमध्ये कसम से, पवित्र रिश्ता, बडे अच्छे लगते हैं अशा भूमिकांमधनं त्या देशात घरोघरी पोहोचल्या होत्या. तू तिथे मी या मालिकेतील त्यांची नकारात्मक भूमिका विशेष प्रशंसेची ठरली होती. प्रिया मराठे यांच्या गंभीर आणि नकारात्मक भूमिकांच्या यादीत त्यांचा कपिल शर्मा, सुदेश लहरी, पार्वती सहगल, राजीव ठाकूर अशा विनोदवीरांसोबत साकारलेला कॉमेडी सर्कस कार्यक्रमाचा एका पर्वाचाही समावेश आहे, हे विशेष. प्रिया मराठे यांच्या निधनानं सिनेसृष्टीतील अनेक जण व्यथित आहेत. चाहते आणि सहकलाकारांकडून त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते आहे. दोन हजार अठरा सालच्या जानेवारी महिन्यात स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेच्या सेटवर शूटिंग दरम्यान ब्रेक जाहीर व्हायचा आणि बहुतांश सगळे अभिनेते, अभिनेत्री आणि तिथले सहाय्यक, तंत्रज्ञ आणि सेटवर भेट देणारी मंडळी सगळे समोसा, कचोरी अशा पदार्थांच्या ब्रंचसाठी जमायचे. मालिका ऐतिहासिक विषयावरची होती. त्यातल्या संहितेची जबाबदारी आणि शिस्तीचं दडपण सगळ्यांनाच होतं आणि ते सगळ्यांच्याच देहबोलीतून होतं. ब्रंचसाठीची वीस मिनिटं थोडी तणावावर मात करणारी असली तरी ती एक सोय होती. ब्रंचला वडापाव, समोसा सोबत चविष्ट चटणी वगैरे जरी सोबत असली तरी प्रिया मराठे त्यांचा असा एक घरून आणलेला डबा शांतपणे उघडायच्या आणि बाकी सगळ्यांसोबत गप्पांमध्ये रमायच्या. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अभिनेत्री प्रिया मराठे आज गेल्या. सेटवर ब्रंचला सुद्धा स्वतःचा डबा स्वतःसोबत नेणाऱ्या एक अभिनेत्री वयाच्या अडतीसाव्या वर्षी अर्थात अकाली गेल्या. विविध सूत्रांकडून त्यांचा बरा झालेला कर्करोग पुन्हा उफाळला आणि त्या गेल्या अशी माहिती मिळते आहे. मुळात त्यांना कोणताही आजार असेल याची बहुतांश रसिकांना माहिती नव्हती, अशीच बहुतांश रसिकांची प्रतिक्रिया येते. आणि त्यांचे काही माजी सहकारी आणि त्यांच्यासोबत काम केलेले काही तंत्रज्ञ यांनी घरचा डबा आणणारी हेल्थ कॉन्शियस अभिनेत्री प्रिया अकाली गेली अशा भावना व्यक्त केल्या.